श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ramnavami. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी रामतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. हिंदू धर्मात ramnavami सणाला खूप महत्त्व आहे. हजारो वर्षांपूर्वी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला राजा दशरथाच्या घरी कौशल्य मातेच्या पोटी भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता. या नवमी तिथीला प्रभू श्रीरामांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. यंदा रामनवमीचा सण 6 एप्रिल रोजी असणार आहे. या तिथीला काही विशेष उपाय केल्यास जीवनातील मोठ्या समस्यांवर मात करता येते अशी धार्मिक मान्यता आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकटे येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता मी यामध्ये 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय हा करू शकता. तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्या घरातील शांतीसाठी आपल्याला एक दिवा राम मंदिरामध्ये लावायचा आहे. जवळपास भगवान श्रीरामांचं मंदिर असेल किंवा भगवान विष्णूंचं मंदिर असेल किंवा विठ्ठलाचं मंदिर असेल तर तिथे आपण असा दिवा लावू शकता. कुटुंबात वारंवार वादविवाद होत असतील, त्यामुळे सुखशांतीचे मार्ग बंद वाटत असतील तर रामनवमीला तुम्ही हा उपाय करू शकता. आता रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण तिथे घेऊन जायचं आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील अर्पण करायची आहे. अगदी पिवळ्या रंगाची केळी घेतली तरी पण चालेल. पहिल्यांदा ही आपल्याला राम मंदिरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर ही गोरगरिबांना वाटून द्यायची आहे. मंदिरामध्ये जे पण व्यक्ती येतील तर त्यांना ही केळी किंवा पिवळ्या रंगाची मिठाई असेल तर ती आपण अर्पण करायची आहे. आता राम मंदिरामध्ये गेल्यावरती तिथे खूप गर्दी असते, त्यामुळे आपल्याला उपाय सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळेस अगदी राम मंदिराचा जो दरबार आहे तिथे दरवाजाजवळ जरी तुम्ही असा दिवा लावला तरी पण चालेल. तर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता कणकेचा दिवा घेणार असेल तर त्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही, कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण कापसाची वात टाकायची आहे. तसेच या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. चिमूटभर हळद देखील या दिव्यामध्ये टाकावी किंवा जर मातीची पंती घेतली असेल तर त्या दिव्यामध्ये देखील आपण चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायचीच आहे, कारण की हळद भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता या दिव्याखाली आपण एक आसन देखील द्यायचं आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती आपण ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. अगदी प्लेट ठेवणे शक्य नसेल तर दिव्याखाली तुम्ही फक्त थोडेसे तांदूळ ठेवले तरी पण चालेल. आता हा दिवा आपण मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे.
आणि तिथे बसून आपण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी प्रभू श्रीरामांपुढे देखील दिवा लावणे शक्य असेल तर तिथे देखील तुम्ही असा दिवा लावू शकता. आता हा मंत्र जप करून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना प्रभू श्रीरामांना सांगायची आहे. आता अगदी तुम्हाला तिथे मंत्र जप करणे शक्य होत नसेल, खूप गर्दी असेल तर अशा वेळेस फक्त दिवा तिथे लावा आणि तुम्ही साईडला बसून जरी श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. त्यानंतर आपली इच्छा मनोकामना प्रभू श्रीरामांना सांगावी. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण प्रभू श्रीरामांना सांगायचं आहे. आता यानंतर या दिवशी जर आपण प्रभू श्रीरामांसाठी नैवेद्य बनवला असेल तर तो नैवेद्य देखील तुम्ही तिथे अर्पण करू शकता किंवा घरी जरी असा नैवेद्य अर्पण केला तरी पण चालेल. मग प्रभू श्रीरामांना तुम्ही शिरा बनवू शकता किंवा कोणतीही खीर बनवली तरी पण चालेल. तांदळाची असेल, शेवयाची असेल किंवा रव्याची असेल तर यापैकी कोणतीही खीर तुम्ही या दिवशी प्रभू श्रीरामांसाठी आवर्जून बनवावी. कोणताही पदार्थ असेल पण तो गोड स्वरूपामध्ये आपल्याला आवर्जून या दिवशी बनवायचा आहे. थोडा वेळ प्रभू श्रीरामांपुढे ठेवायचा आहे. त्यानंतर हा नैवेद्य आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. यामुळे प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच आता भरपूर मुलांचे विवाह हे वेळेवरती जुळून येत नाही किंवा त्यांना मनाजोगते स्थळ मिळत नाही किंवा मुलाकडील नाही म्हणतात किंवा मुलीकडील नाही म्हणतात, अशा अनेक समस्या आपल्याला मुलांच्या विवाहाबाबत असतात. तर ज्यांना पण या समस्या येत असतील तर त्या व्यक्तीने भगवान राम माता सीतेला हळद, कुंकुम आणि चंदन अर्पण करायचं आहे. या तिन्ही पण गोष्टी तुम्ही अर्पण कराव्या. पहिल्यांदा हळद, त्यानंतर कुंकुम, त्यानंतर चंदन आपण अर्पण करायचं आहे. आता हे अर्पण करत असताना आपल्या ज्या काही अडचणी आहे, अडथळे आहे, मग विवाह जुळून येण्यासाठी जे काही अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल आपण प्रभू श्रीराम आणि माता सीतेला सांगायचं आहे. यामुळे आपला विवाह हा वेळेवरती जुळून येत असतो. तसेच ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या देखील दूर व्हायला सुरुवात होत असते. तसेच आता भरपूर जणांना संतान प्राप्तीही होत नाही. अगदी कितीही दवाखाना केला तरी पण संतान प्राप्ती होत नाही किंवा मुलांचे सुख मिळत नाही किंवा एक मुलगा आहे पण मुलगी होत नाही किंवा मुली आहेत पण मुलगा होत नाही, अशा देखील समस्या असतात. तर यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आता हा नारळ पाण्याने संपूर्णपणे भरलेला असावा, हाच नारळ आपण घ्यायचा आहे. लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपण हा नारळ बांधायचा आहे आणि हा नारळ घेऊन आपण जवळपास असणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे दिवा लावावा. आता हा नारळ आपण हातामध्ये घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून आपण हा नारळ माता सीतेला अर्पण करायचा आहे. आणि माता सीतेला अर्पण करत असताना आपली इच्छा मनोकामना देखील सांगायची आहे.
मग मुलं होत नाही किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही सांगू शकता. तसेच घरातील कोणत्याही सदस्याचे आरोग्य सतत बिघडत असेल तर रामनवमीच्या संध्याकाळी घरातील दुसऱ्या सदस्याने हनुमानजीच्या मंदिरात जावे. तिथे मनापासून हनुमान चालिसा पठण करा आणि आजारी व्यक्ती लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना करा. बघा, त्या व्यक्तीची लवकरच आजारातून मुक्तता देखील होईल. आता आपण रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी देखील एक दिवा लावायचा आहे. तसे तर आपण संध्याकाळी 9 दिवे लावायचे आहे, पण हे दिवे आपण घरामध्ये लावू शकता किंवा घराच्या बाहेर लावले तरी पण चालेल. तर सर्वात प्रथम आपण कणकेचे 9 दिवे बनवून घ्यायचे आहे किंवा तुम्ही अगदी मातीची पंती घेतली तरी पण चालेल. 9 दिवे घ्यायचे आहे. आता हे दिवे घेताना स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मातीचे असतील तर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे, काळवंडलेले असतील, तुटलेले असतील तर असे दिवे आपण चुकूनही घ्यायचे नाही. आता हे 9 दिवे आपण एका ताटामध्ये ठेवायचे आहे. आता यामध्ये आपण कापसाची वात टाकायची आहे. तसेच या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. आता एका दिव्यामध्ये शुद्ध तूप आणि एका दिव्यामध्ये शुद्ध तेल तर असं करायचं नाही, तर प्रत्येक दिव्यामध्ये आपण तूप किंवा तेलच टाकायचं आहे. तुम्ही शुद्ध तूप किंवा तेल टाकल्यानंतर या 9 दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. या 9 दिव्यांना आसन देणे शक्य असेल तर आसन देखील देऊ शकता. आता ह्या 9 दिव्यांनी आपण प्रभू श्रीरामांना ओवाळायचं आहे. आता आपल्या घरामध्ये प्रभू श्रीरामांचा फोटो नसेल तर अशा वेळेस बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना जरी आपण या 9 दिव्यांनी ओवाळलं तरी पण चालेल. आणि या दिव्यांनी ओवाळत असताना आपण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. ओवाळून झाल्यानंतर ते दिवे थोडा वेळ तिथं ठेवायचे आहे. अगदी 5 किंवा 10 मिनिटांसाठी ठेवावे. तुमची इच्छा मनोकामना प्रभू श्रीरामांना सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर हे 9 दिवे उचलायचे आहे आणि हे 9 दिवे तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचे आहे. आता मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुळशीजवळ एक दिवा ठेवावा, देवघरामध्ये एक दिवा ठेवावा. तसेच आपण जिथे पाण्याचा हंडा माठ भरून ठेवतो तिथे एक दिवा ठेवायचा आहे. तसेच उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं 2 दिवे ठेवायचे आहे आणि बाकी जे काही उरलेले दिवे आहे तर तुम्ही ते बेडरूममध्ये, हॉलमध्ये देखील ठेवू शकता. जिथे पण आपल्याला अंधार वाटत असेल तर अंधाराच्या ठिकाणी तुम्ही हे दिवे ठेवायचे आहे आणि जर दिवे उरलेले असतील तर ते तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर ठेवले तरी पण चालेल. यामुळे आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.